नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यात अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याचे दोन गुन्हे दाखल, आरोपी फरार. तळोदा पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे दोन गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. दोन्ही घटनांमध्ये मुलींना अज्ञात व्यक्तींनी फूस लावून पळवून नेल्याचा आरोप आहे. पहिली घटना ही सिलिंगपूर येथील आहे. सिलिंगपूर गावात मार्च 20 रोजी रात्री 10 ते मार्च 21 रोजी पहाटे 6 वाजेदरम्यान घडली. 15 वर्षीय मुलीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेले. मोशे सुधाकर वळवी या 40 वर्षीय व्यक्तीने या संदर्भात फिर्याद दिली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे आणि क्षेत्रीय पोलीस उपनिरीक्षक रवींद्र लोंढे हे करत आहेत. तर दुसरी घटना छोटा धनपूर गावात मार्च 26 रोजी रात्री 3 वाजेदरम्यान घडली. 16 वर्षीय मुलीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेले. हिरालाल आपसिंग पाडवी या 34 वर्षीय व्यक्तीने या संदर्भात फिर्याद दिली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही घटनांमध्ये मुलींना अज्ञात व्यक्तींनी फूस लावून पळवून नेल्याचा आरोप आहे. आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनांमुळे तळोदा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.